महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून त्यागमूर्ती माता रमाई यांना वंदन करून आज धम्मपीठावरती उपस्थित पूज्य भंतेजी ज्ञानज्योती त्यांचा संघ त्यांना मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी जे नागपूरवरून माझ्या बरोबर आलेले आहेत, समता सैनिक दल उपस्थित बंधू आणि भगिनी, काल माता रमाईंचा 127वा जयंती महोत्सव आणि त्याचं औचित्य साधून या हेटी गावामध्ये, या बुद्ध विहारामध्ये माता रमाईंची मूर्ती बसवली, त्याच्याबद्दल मी बुद्ध विहार कमिटीचं नानवटकर, रमेश नानवटकर आणि त्यांच्या कमिटीचं अभिनंदन करेन की बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला रमाई यांचा पुतळा बांधून एक पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला या विहारामध्ये. की अलीकडच्या काळामध्ये बघितलं, बाबासाहेबांचे तर पुतळे संपूर्ण देशाभरामध्ये आणि जगामध्ये आहे, परंतु अलीकडे 2-4 वर्षापूर्वी बाबासाहेब माता रमाईंचे पुतळे सर्वत्र लागण्याचा जे काय उद्घाटन झाले, मग ते गाव असेल, शहर असतील, मोठी शहरं असतील, तिथे रमाईंचे पुतळे आज लागलेले. हे का घडतंय? का पूर्वीच्या काळी रमाईंवरती, त्यांच्या चरित्र्यावरती त्यांचा पुस्तकांचा अभाव होता. जास्त लेखन रमाईंच्या 1935च्या नंतर 27 मे 1935 ला रमाई यांचं निधन झालेलं आहे, परंतु त्यांच्यावरती काही पुस्तकं वगैरे त्या काळामध्ये आली नाहीत. परंतु अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये रमाईंवरती मराठीमध्ये चांगल्यापैकी पुस्तकं आली, रिसर्चची पुस्तकं आहेत, म्हणजे संशोधन करून लिहिलेली पुस्तकं आहेत.
आणि त्याच्यामुळे रमाईंचं कार्य हे सामान्य लोकांच्या समोर आहे. नाही तर पूर्वी करुणेचा सागर, त्यागाची मूर्ती रमाई बाबासाहेबांसाठी काय त्याग केला हे पुस्तकाच्या रूपाने जेव्हा लोकांना कळलं त्यावेळेला रमाईंच्या प्रतिमा ह्या लावण्यात आल्या. एक प्रचलित म्हण आहे, म्हण कशाला म्हणतात, घटना आहे ती, या इतिहासाच्या घटना की यशस्वी माणसाच्या मागे स्त्रीचा हात असतो. महात्मा ज्योतिबा फुलेंचं उदाहरण आहे सावित्रीबाई फुले. शिवाजी महाराजांच्या मागे जिजाऊ आहे, माता रमाई आहे, ते बाबासाहेब त्यांनी घडवले. म्हणून ह्या सगळ्या प्रतिमा आज महामातेच्या प्रतिमा लागतायत, महामातेच्या गुणगौरव करण्यात येत आहे. ज्याचा कोणी उल्लेख केला, मी माता रमाईंच्या मूर्तीचा उद्घाटन केलं, हे का पहिलं उद्घाटन नाही. अनेक ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रमाईंच्या मी पुतळ्यांची उद्घाटन केली, त्यांची स्मारकांची उद्घाटन केलेली आहे. माता रमाईंचं स्मारक आपल्याला माहिती आहे, त्यांच्या मूळ गावी वनन की जे दापोली, दापोली हे दोन अर्थाने महत्वाचं आहे. या दापोलीमध्ये बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे काही महिने त्या दापोलीमध्ये राहिले होते आणि त्याच दापोलीपासून 3 किलोमीटरवरती रमाई यांचं वनन गाव आहे. 2014ला 2015ला सॉरी, माता रमाईंचं जे काही घर होतं भिकू धोत्रे यांचं, त्यांच्या वडिलांचं नाव भिकू धोत्रे, त्या घरावरती भारतीय बौद्ध महासभेने ती जागा विकत घेतली आणि रमाईंचं स्मारक उभं करण्यात आलं. सांगण्याचा मतितार्थ एक आहे की त्या 2015 मध्ये जेव्हा उद्घाटन होत होतं माता रमाई यांच्या स्मारकाचं, खूप रिमोट विलेज आहे, म्हणजे असं तुमच्यासारखे ह्याच्यापेक्षा खूप छोटं गाव आहे. त्या 2015ला जवळजवळ लाख लोक, काही आपण देखील त्या कार्यक्रमाचे साक्षीदार असाल, बुद्धिस्ट सोसायटीचे पदाधिकारी असाल, 1 लाखभर लोक त्या गावामध्ये उपस्थित होते त्या सोहळ्यासाठी. म्हणजे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की रमाईंच्यासाठी एवढी लोक येऊ शकतात.
एक सुप्त अशी इच्छा होती भारतीय आंबेडकरी समाजामध्ये, जो बाबासाहेबांना मानणारा समाज होता, त्यांच्यामध्ये सुप्त अशी इच्छा होती, विशेषतः महिलांमध्ये, की माता रमाईंचं स्मारक कुठेतरी व्हावं आणि ते स्मारक मीराताई आंबेडकरांनी यांनी ते त्या बांधलेलं आहे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून. आणि त्या कार्यक्रमासाठी हे लाखभर लोक हे चंद्रपूर, गडचिरोली इथून देखील आले होते, तुम्ही पण आले होते. ही शक्ती आहे माता रमाईंची. आणि त्याच्यानंतर 2015 पासून माता रमाईंची स्मारकं ही सगळीकडे उभी करण्यात आली. अनेक स्मारकं आहेत. मध्यंतरी गुजरातमध्ये होतो मी आता 15 दिवसापूर्वी. अगदी गीर सोमनाथमध्ये जिथे सिंहचं जंगल आहे, जसं तुमचं ताडोबामध्ये वाघाचं जंगल आहे, भंतेजी तिकडचे आहे, त्या गीर सोमनाथच्या बाजूला तलाला नावाचं एक शहर आहे. माता रमाईच्या गुजराती आपल्या बांधवाने माता रमाईंचं 2 मजल्याचं स्मारक केले. त्याला माता रमाईंची ओरिजिनल जी प्रतिमा की ज्या प्रतिमेचं वजन 25 किलोची तसबीर आहे, ती मी त्यांना दानामध्ये दिली, तिथे लावण्यात आली. गुजरातमध्ये माता रमाईंची 2-3 स्मारकं आता नावारूपाला येत आहेत, मोठी मोठी होत आहेत. अहमदाबाद शहरामध्ये होत आहे, बोटातमध्ये होत आहे, त्याचं देखील आता येणाऱ्या काळामध्ये 25 मेला मी जाऊन उद्घाटन करेन त्यांचा स्मृती दिनानिमित्त. मुंबईमध्ये आम्ही बरीचशी स्मारकं माता रमाईंची बनवली, जिथे माता रमाईंचा अखेरचा विधी झाला त्या जागेमध्ये आता माता रमाईंचं स्मारक वरळी स्मशानभूमीमध्ये झालेलं आहे. ती जागा तेव्हापासून 1935 पासून आपल्या समाजाच्या बांधवांनी सुरक्षित ठेवली होती, परंतु वनांचं स्मारक झाल्यानंतर तिथे भारतीय बौद्ध महासभेने लक्ष दिलं आणि त्या जागेवरती छोटंसं स्मारक आज निर्माण करण्यात आलेलं आहे. कालच्या तारखेला 7 फेब्रुवारीला हजारोच्या संख्येने लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी येतात. चैत्यभूमीला जर अलीकडे तुम्ही आला असाल तर चैत्यभूमीच्या बाजूला समुद्रामध्ये एक मोठा प्लॅटफॉर्म बांधलेला सुंदरशी अशी वास्तू आहे चैत्यभूमीपासून अगदी 2 मिनिटावरती, की जिथे आंबेडकरवादी इतर समाजाचे लोक त्या डेकवरती समुद्राची हवा, सनसेट पॉइंट म्हणजे सूर्य त्या ठिकाणी मावळतो, अशा ठिकाणी माता रमाईच्या नावाने तो समुद्रामध्ये डेक तयार करण्यात आला. अशा प्रकारची स्मारकं आज माता रमाईंची आहेत. बाबासाहेबांना देखील अनेकांचा पत्रव्यवहार, बाबासाहेबांचा रमाईंचा पत्रव्यवहार, आज त्याची 5 पत्र आज उपलब्ध झालेली आणि पुस्तकाच्या रूपाने आलेली आहे. त्याच्यावरून किती अतूट नातं होतं, एकमेकाबद्दल किती श्रद्धा होती, आस्था होती, हे त्या पत्रव्यवहारावरून दिसून येत. म्हणून बाबासाहेबांनी एक त्यांचं पुस्तक thoughts on Pakistan, thoughts on पाकिस्तानची जी प्रस्तावना केलेली आहे, ज्याला आपण प्रस्तावना म्हणणार नाही तर अर्पण पत्रिका म्हणून जे केलेली आहे, ती बाबासाहेबांनी रमाईच्या नावाने करण्यात आलेली. काही जास्त काही लिहिलेलं नाही बाबासाहेबांनी, परंतु त्या 6 ओळीमध्ये जे इंग्रजीमध्ये सगळ्यांना माहिती असेल, बाबासाहेबांचं संपूर्ण लिखाण हे इंग्रजीमधलं, बहिष्कृत भारतापासून प्रबुद्ध भारतापर्यंत फक्त मराठीमध्ये आहे, नंतरचं संपूर्ण साहित्य हे त्यांचं इंग्रजीमध्ये आहे. त्या 6 ओळीमध्ये बाबासाहेबांनी रमाईबद्दल असलेले त्यांची आस्था, त्यांच्याबद्दलची असलेली भावना, त्यांनी दिलेली साथ हे त्या माध्यमातून या 6 ओळीमध्ये त्यांनी बाबासाहेबांनी लिहिलेली. रमाई गेल्यानंतर बाबासाहेबांनी देखील अशा प्रकारचं चीवर धारण केलं होतं.
म्हणजे बौद्ध धम्म वगैरे घेतलेला नव्हता, परंतु त्यांनी चीवर घेतलेलं होतं. आजही त्याचे फोटो आपल्याला बघू इच्छितात, कोकणामध्ये निघून गेलेले आहेत. मग संपूर्ण समाजाच्या नेत्यांनी त्यावेळेला बाबासाहेबांना विनंती केली आणि बाबासाहेब पुन्हा एकदा सामाजिक कार्यामध्ये आलेले आहेत. कारण बाबासाहेब जाणतात जे काही घडलोय ते सगळं रमाईंच्या मुळे आहे. रमाईनी जर साथ दिली नसती तर बाबासाहेबांच्या कार्यामध्ये, बाबासाहेब घडण्यामध्ये, बोधिसत्व होण्यामध्ये, महापुरुष होण्यामध्ये अनेक कठीणाई आल्या असत्या, अनेक अडचणी आल्या असत्या. परंतु हा प्रवास रमाईंच्यामुळे सुखकार झाला. अनेक जण उल्लेख करतात, थोडासा मी बोलेन अजून. रमाईंची करुणा तर होती, त्याग भावना होती, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन रमाई ह्या करारी होत्या असं मी म्हणेन. तर डगमगल्या नाही, येणाऱ्या अडचणीला त्यांनी तोड दिले. मग ते संघर्ष लहानपणापासून असून द्या, त्या अगदी जीवनाच्या अखेरीच्या काळापर्यंत त्या कधी डगमगल्या नाहीत. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही करुणेचा त्यांचा उल्लेख करता, मायेचा उल्लेख करता, तेव्हा त्या कणखर होत्या असं देखील सांगता. कारण चार पुत्र गेल्यानंतर देखील तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच शक्तीने त्या बाबासाहेबांच्या पाठीमागे उभ्या राहिलेल्या. हे काही सामान्य गोष्ट नाही. पुन्हा एकदा त्याच ताकदीने बाबासाहेबांना त्यांनी सपोर्ट दिलेला. त्यामधून त्यांचा कणखरपणा आपल्याला दिसून येतो. म्हणून रमाईंच्या बद्दलची आलेली पुस्तकं, त्यांचं कार्य हे वाचणं विशेषतः महिलांना मी सांगेन, हे समजून घेणं गरजेचं आहे.
कारण त्यांनी बाबासाहेबांना घडवलं.
कार्यक्रम चालू आहे म्हटलं.
हा आदर्श आहे तुमच्यासमोर.
कार्यक्रम चालू आहे.
आपल्याला आपलं कुटुंब घडवावं लागेल, आपली मुळंबाळ घडवावी लागेल.
भीमराव आंबेडकरांचा कार्यक्रम चालू आहे.
एका बाजूला बाबासाहेबांचा आदर्श,
हो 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 समजलं.
दुसऱ्या बाजूला त्यागमाता रमाईंचा आदर्श आपण डोळ्यासमोर घेऊन आपण समाजाच्या प्रत्येकाने आपली जडणघडण घडवायला पाहिजे, त्या मार्गाने जायला पाहिजे.
हो हो. नाही,
मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करेन,
थोड्या वेळानं फोन करतो मग मी. अंदर कार्यक्रम
विशेषतः बुद्धविहार कमिटीचं, की रमाईंचा पुतळा इथे लावून
आतमध्ये बसलो आहे मी.
जे बाबासाहेबांनी रमाई
हां हां, देऊन देऊन दे, देऊन दे.
अद्वितीय जोडी होती ती आज तुम्ही इथे उभी केलीत पुतळ्याच्या माध्यमातून, कार्याच्या माध्यमातून.
नाही आपलं. हां
येणाऱ्या काळामध्ये तोच आदर्श
हां
या सावनेर या तालुक्यासाठी असेल असं मी इच्छितो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
हां.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
नाही.